साधारणपणे 8 ते 10 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. मुंबईच्या लीलावती रुग्णालयात कॅन्सर आणि अर्धांगवायूच्या आजाराने ग्रस्त असलेल्या rohit pisal यांना एक फोन येतो. हा फोन त्यांची मॅनेजर असलेल्या क्षुषा ही करते. ती सांगते की सर, आपल्याला समुद्रात 200 ग्रॅम वजनाचा सोन्याचा दगड सापडलाय आणि त्या सोन्याच्या दगडामध्ये 60% सोनं हे आपल्या कामाचं आहे. हे ऐकल्यानंतर जणू रोहित यांच्या अंगात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आणि इथून त्यांचा एक नवा जन्म होतो. ते एक गोल्डमॅन बनतात. मुंबईचा goldman rohit pisal. पण हे rohit pisal आहेत तरी कोण? त्यांचं कार्य काय? इतिहास काय? आणि त्यांना विद्रोही का म्हटलं जातं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सोन्याचे कपडे, गळ्यात सोन्याचं लॉकेट, हातात सोन्याची मूठ असलेली छडी, सोन्याचे बूट, सोन्याची सायकल, सोन्याचा टेबल, सोन्याचा पेन, सोन्याचे पेंटिंग्स आणि सोन्याचा सोफा, हे सगळं सोन्याचं साम्राज्य आहे rohit pisal यांचं. जगभरात Under Water Gold Mining करण्याची कॉन्ट्रॅक्ट फक्त 3 कंपन्यांना देण्यात आले. त्यातली एक कंपनी rohit pisal यांची पिसाळ ग्रुप ऑफ कंपनी आहे. मुंबईच्या एका छोट्याशा घरातून निघालेल्या रोहित यांनी MBA मध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्या काळी ते आपल्या बॅचचे गोल्ड मेडलिस्ट होते. पुढे PhD करण्यासाठी त्यांनी थायलंडला जाण्याचा निर्णय घेतला आणि 2000च्या दशकात ते थायलंडला गेले. तिथं गेल्यावर त्यांनी आपल्या जीवनाचा एक नवीन सूर मिळवला असं म्हणावं लागेल. थायलंडमध्ये शिक्षण घेत असताना rohit pisal यांनी हॉटेल व्यवसायात आपलं नशीब आजमावलं. त्यानंतर भारतात येऊन एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये त्यांची एंट्री झाली. त्यांनी बऱ्याच मराठी आणि हिंदी मालिका निर्मित केल्या. त्याशिवाय त्यांना व्हॉइस ओव्हर देण्याची मोठी आवड होती, त्यामुळे त्यांनी बऱ्याच पात्रांना आपला आवाज देखील दिलाय. पण त्यांना खरी ओळख मिळाली ही त्यांच्या सोन्याच्या व्यापारातून. rohit pisal म्हणतात की एका जमान्यात भारतामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा सोन्याच्या व्यापाराची चालती होती. त्यांच्या कंपनीचा टर्नओव्हर हा टाटांपेक्षाही जास्त होता. याचाच आदर्श घेऊन rohit pisal यांनी 2016 साली इंडोनेशियात अंडरवॉटर सी मायनिंग कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. जगभरात हे कॉन्ट्रॅक्ट मिळवणाऱ्या फक्त 3च कंपन्या आहेत आणि त्यातलीच एक म्हणजे rohit pisal यांची पिसाळ ग्रुप ऑफ कंपनी. सोन्याच्या व्यापारातून ते दरवर्षी 100 कोटींचा टर्नओव्हर पार करतात. पिसाळ हे बौद्ध समाजातून येतात आणि त्यांचं म्हणणं आहे की सोनं हे बुद्धांना रिप्रेझेंट करतं. बुद्ध काळापासूनच भारतात सोनं खणण्याला सुरुवात झाली. बऱ्याच बौद्ध साहित्यात याचा उल्लेख देखील आढळतो असाही त्यांचा दावा आहे. पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर सगळ्यात चर्चेत असतात ते त्यांचे विद्रोही विचार. rohit pisal यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा मोठा प्रभाव झालेला आहे. त्यांनी सांगितलं की आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकर हे आपल्याला भारतीयांना समजलेच नाहीयेत. एक राष्ट्रवादी बाबासाहेब आंबेडकर भारतीयांसमोर आणणं खूप गरजेचं आहे असं पिसाळ यांचं म्हणणं आहे. त्याशिवाय बाबासाहेबांच्या राष्ट्रवादावर बोलताना पिसाळ सावरकरांच्या कवितेची एक ओळ म्हणतात, ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. आणि याची तुलना ते बाबासाहेबांच्या राष्ट्रवादाशी करतात की सावरकरांना माहिती आहे मी चितपावन ब्राह्मण आहे आणि त्यामुळं मी माझ्या देशात परतलो तर लोक माझ्या पायाच पडतील. पण माझ्या बाबासाहेबांचं तसं नाहीये. बाबासाहेबांना माहिती आहे की साता समुद्रापार डॉक्टरेट घेऊनही मी माझ्या देशात परतलो तरी तिथं मला घोटभर पाणी देखील मिळणार नाही.
तरी बाबासाहेब भारतात परततात आणि तोच खरा राष्ट्रवाद आहे, असं rohit pisal यांचं म्हणणं आहे. त्याशिवाय आपल्या व्यवसायाबद्दल बोलताना ते म्हणतात, माणसाने सोन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. कितीही चांगल्या ब्रँडचे कपडे वापरा, मात्र काही वर्षांनी ते तुम्हाला फेकूनच द्यावे लागतील. पण त्या जागी सोन्याच्या डिझाईनचे कपडे तुम्ही जर घातले तर ते नक्कीच तुम्हाला भविष्यात कामी येतील. rohit pisal यांची क्षुषा गोल्ड प्लेटिंग कंपनी देखील आहे. या कंपनीच्या मार्फत ते विविध प्रकारच्या सोन्याच्या डिझाईन कपड्यांवर करत असतात. शिवाय ते लोकांना आपली फ्रँचायझी घेण्यासाठी देखील सांगतात. आता या व्यतिरिक्त ते समाजकार्य देखील करतात. थायलंडमध्ये त्यांचं एक अनाथ आश्रम देखील आहे. त्याशिवाय नुकतेच 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांनी लिहिलेला थेरागाथा हा गोल्ड प्लेटेड बुद्धिस्ट ग्रंथ त्यांनी चैत्यभूमीला दान दिला. त्याशिवाय गेल्या 14 एप्रिलला कल्याणमधील तक्षशिला महाविद्यालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 6 फुटाचा पूर्णाकृती पुतळा देखील त्यांनी दान केलाय. शिवाय त्यांच्या ऑफिसमध्ये माता रमाईचा 2 किलोचा गोल्ड प्लेटेड फोटो देखील आहे. या फोटोत रमाईच्या कुंकवावर 80 हिरे देखील लावलेले आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे काही दिवसांमध्ये त्यांनी निर्माण केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित एक चित्रपट नाव लेटर टू भीमराव हा देखील लवकरच प्रदर्शित होणार आहे आणि त्याची उत्सुकता सुद्धा आता सगळ्यांनाच लागली आहे. तर तुम्ही देखील हा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर पाहायला जाणार का, हे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.